Good morning mom.
मित्रांनो, आज तुम्हाला मी एका अद्भुत सफारीवर घेऊन जाणार आहे, आसाममधील काझीरंगा नॅशनल पार्कमधील हत्तीची सफारी. काझीरंगा हे आसाम राज्यातील जगप्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान आहे आणि जगभरात ओळखले जाते त्याच्या वन हॉर्न रायनोजमुळे. येथे प्रामुख्याने एकशिंगी गेंडे, हत्ती, वाघ, हरिण, दलदलीतील पक्षी असे अनेक दुर्मिळ प्रजाती आढळतात. हत्तीची सफारी म्हणजे जणू जंगलाच्या हृदयात जाऊन प्रत्यक्ष निसर्गाशी संवाद साधण्याचा अनुभव. चला तर मग करूया हत्तीच्या सफारीची सुरुवात.
नमस्कार मित्रांनो, आज सकाळीचे साडेपाच वाजले. आता खूप एक्सायटेड आहे कारण जंगल सफारीला चाललो आहे, पण आज थोडं वेगळं आहे, तर पुढे बोलूच. काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ता मी आलो सकाळच्या सहा वाजता एलिफंट राईडसाठी. खूप एक्सायटेड आहे आता, कारण मग मी ह्या आधी मी कधीही elephant ride केली नव्हती. एलिफंट राईडसाठी स्पेशली गव्हर्नमेंटची परमिशन घ्यावी लागते आणि ही एक दिवस आधीच घ्यावी लागते. तर आमच्या गाईडनी जे आहे ना ते काल परमिशन घेतली होती, साडेसात वाजेपर्यंत आम्हाला इन्फॉर्म केलं होतं. तिथे दोन दोन राईड आहे सकाळच्या, तर आमची होपफुली सहा वाजताची बुक झाली आहे. तर बस आम्ही आता पोहोचलो आणि वेटिंग करतोय आमच्या सफारीसाठी. मला जशी एक्साइटमेंट आहे तशी मी बघितलं की बऱ्याच जणांना आहे इथे आणि खूप गर्दी आहे इथे. बघू शकता खूप रांग लागली आहे आणि आमचे हत्ती तिथे वेट करतायत. <laughs>
Good morning mom. देखिएगा, अब बोलिए ना।
Good morning mom. हो, आता आपण ज्या हत्तीला भेटलो ना तो जॉय चावडा म्हणून आहे, तो फेमस आहे, म्हणजे यूट्यूबर आहे, यूट्यूब ब्लॉग बनवतात. तर त्यांचे यूट्यूबला बरेच you blogs आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. तर त्यांना म्हणजे गुड मॉर्निंग वगैरे बोललं तर ते तुम्हाला सोंड असं वरती करून दाखवतात.
मित्रांनो, काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये सफारीसाठी वापरले जाणारे हत्ती हे साधे प्राणी नाहीत, तर ते पूर्णपणे प्रशिक्षित आणि वन विभागाच्या देखरेखीखाली सांभाळलेले आशियाई हत्ती आहेत. हत्तींच्या पाठीवर हौदा नावाचं आसन बसवलेलं असतं, ज्यामध्ये तीन ते चार पर्यटक आरामात बसू शकतात. हत्तींच्या सोबत त्यांचा महावतही असतो.
या हत्तींची किंमत मी सांगतो थोडंसं. मेलची किंमत आहे ना जी ऐंशी लाखापर्यंत आहे विकत घ्यायचं असेल तर, आणि फिमेलची तुम्हाला थर्टी फोर्टीपर्यंत मिळतं. मी जस्ट विचारलं इन म्हणजे क्युरिसिटी म्हणून की मेल फिमेलमध्ये इतका डिफरन्स कसा, तर त्याने सांगितलं की मेलचे दात त्याच्यामुळे त्यांची जास्त किंमत असते. तर प्रत्येक तीन वर्षामध्ये त्यांचे दात काढले जातात आणि त्याचीच किंमत सात आठ लाख मिळते त्यांना. तीन वर्षानंतर पुन्हा त्यांना नवीन दात येतात. आणि ह्यांचं मेंटेनन्स पण खूप आहे, म्हणजे प्रत्येक दिवशी यांना पाच हजारचं फक्त खायला जातं आणि बाकी परमिट वगैरे ह्याचे बरेच कॉस्ट आहे त्यांचे. तर मेंटेनन्स करणं पण खूप खर्चिक असेल.
हत्ती हे प्राणी कायद्याने संरक्षित आहेत. त्यांची खरेदी विक्री सध्या लोकांसाठी बेकायदेशीर आहे. काझीरंगातील सफारी हत्ती हे सरकारी परवानगीनेच ठेवलेले आहेत. काझीरंगामध्ये हत्तींचा मुख्य उपयोग म्हणजे पर्यटकांना सुरक्षित आणि जवळून वन्यजीवन दाखवणे. पण सफारी व्यतिरिक्त हत्तींचा उपयोग जंगल गस्तीसाठी, जंगलातील कामांसाठी किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये केला जातो.
आता ज्या मी हत्तीवर बसलो ना त्याचं वय साधारण सत्तेचाळीस वर्ष आहे आणि हे हत्तीचं लाईफ आहे ना जे एकशे वीस वर्षापर्यंत असतं आणि त्यांना ऐंशी नव्वद वर्षापर्यंत काम करावं लागतं इथे टूर गाईडसाठी. आणि मी ज्या हत्तीवर बसलो ते आता मेल हत्ती आहे आणि बाकीचे बरेचसे जे फिमेल आहेत, कारण फिमेल हत्तीने कंट्रोल करणं थोडंसं त्या मानाने इझी जातं.
मित्रांनो, ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एका हत्तीच्या देखभालीसाठी प्रचंड खर्च येतो. एक प्रौढ हत्ती रोज साधारण एकशे पन्नास किलो अन्न, त्यात गवत, ऊस, फळं आणि पानं लागतात. तसेच दिवसाला शंभर लिटर पाणी पितो. इथे हत्तींच्या आरोग्यासाठी नियमित वैद्यकीय तपासणी देखील केली जाते. हत्तीच्या पाठीवरून दिसणारं दृश्य खरंच अफलातून आहे. सकाळचा मंद प्रकाश, थंडगार हवा आणि सभोवतालचं दाट गवत, जणू आपण एखाद्या वेगळ्याच जगात प्रवेश करत आहोत असं वाटतं. हत्तीच्या सफारीचा आनंद घेताना काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. नेहमी आपली बुकिंग आहे ना अधिकृत काउंटर किंवा ऑनलाईन पोर्टलवरूनच बुक करा. सफारीवर जाताना सोबत कॅमेरा किंवा दुर्बीण तर नक्कीच असू द्या.
इसका क्या हुआ, घायल हुआ क्या?
महत्त्वाचे म्हणजे सफारी दरम्यान शांतता राखा. प्राण्यांना आवाज करून त्रास देऊ नये. काझीरंगा नॅशनल पार्कला भेट देण्यासाठी नोव्हेंबर ते एप्रिल हा काळ सर्वात उत्तम आहे, कारण तिथे पावसाळ्यात मे ते ऑक्टोबरमध्ये बहुतेक वेळा बंद असते, कारण तिथे पूरस्थिती निर्माण झालेली असते. त्यामुळे थंडीच्या दिवसात हत्ती सफारीचा सर्वोत्तम काळ ठरतो.
इकडची फी म्हणाल तर भारतीय पर्यटकांसाठी एका व्यक्तीचे साधारण बाराशे रुपये ते पंधराशे रुपयादरम्यान असते, तर परदेशी पर्यटकांसाठी अडीच हजार ते तीन हजारपर्यंत खर्च असतो. काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये सफारीसाठी तुम्हाला चार पर्याय असतात. त्यापैकी एक म्हणजे कोहरा झोन, बागोरी झोन, आगरतोली झोन आणि बुरापहर झोन. त्यापैकी कोहरा झोन हा सगळ्यात लोकप्रिय आहे. जीप सफारीपेक्षा हत्तीची सफारी ह्याचा अनुभव नक्कीच वेगळा होता. जीप सफारीमध्ये काय होतं ना, त्या गाडीच्या आवाजाने प्राणी ना पटकन पळून जातात. पण हत्तीच्या सफारीमध्ये तसा अनुभव नाही येत, कारण हत्ती जे आहेत ना, हा पण एक जंगलाचा नैसर्गिक भाग असल्यामुळे प्राणी सहसा घाबरत नाहीत आणि ते आसपास एकदम शांतपणे वावर करत असतात. त्यामुळे त्यांना अगदी निरखून जवळून बघता येतं. हत्तीच्या सफारीसाठी सगळ्यात लोकप्रिय वेळ म्हणजे सकाळची. साधारण सकाळी पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत सफारी चालू असतात, कारण यावेळी गवताळ भागात गेंडे आणि इतर प्राणी सहज दिसतात.
या टूरमध्ये आमच्याबरोबर एक बा मित्र आपल्याला भेटले, ते आपल्याला थोडंसं माहिती देतात आसामीमध्ये.
তো ভাইয়া, অসমীয়াত কৈছোঁ যে কি খবৰ, সকলোৰে ভালনে? আৰু আহক কাজিৰঙাত ফুৰিবলৈ, আহি হাতী চাফাৰী কৰক, ধুনীয়া লাগিব। জীপ চাফাৰী কৰক আৰু দাদাৰ ব্লগটো চাই থাকিব। इनका ब्लॉग देख लीजिए आप, अच्छा लगेगा, लाइक और शेयर करिए।
Thank you. खूपच thank you thank you. खूपच इंटरेस्टिंग वाटलं. म्हणजे अ, अ, हत्ती पण फेमस झालेत यूट्यूबमध्ये. मग त्यांना गुड मॉर्निंग बोललं की ते तुम्हाला अ, सोंडवरती करून दाखवणार किंवा शेक पण करतात आणि खूप फेमस आहे तिथे कांचन आणि जॉय तारा. तर तुम्ही त्यांचे ब्लॉग्स तुम्ही बघू शकता ना.
आसाममध्ये येऊन फर्स्ट टाईम एलिफंटची सफारी झाली सकाळी सकाळी. अनुभव थोडासा ब- मिश्रित असं होता, म्हणजे अ, जो अ, माहूत जो होता ना, त्यांनी आम्हाला अ, तितकीशी फारशी अशी माहिती दिली नाही आहे. बस तो फक्त अ, त्याला फक्त गाईड करत होता बस. कारण बाकीचे माहूत जे होते ते बरीच माहिती पण देत होते च- चालता चालता. पण आमचा जो होता तो एकदम <laughs> बॅड लक. हा, पण अनुभव तसा छानच आहे, मस्तच. आणि आपल्यासोबत इथे बरेच अजून Marathi मंडळी पण आहेत. आपलं म्हणजे दुसऱ्या राज्यात गेलं की Marathi भेटलं ऐकायला क- बरं वाटतं. मुंबईवरून. हां, महेश. मुंबई, पुणे, पुणे मुंबई. <laughs> तर म्हणजे दुसऱ्या राज्यात गेल्यावर मुं म्हणजे Marathi कानावर पडलं की अ, जर बरं सुकून वाटतं असं. <laughs>
Kaziranga National पार्कमध्ये हत्तीची सफारी ही केवळ एक सफर नसून तो एक अनुभव आहे, जिथे तुम्ही निसर्गाशी एकरूप होता. जंगलातील सकाळ, एक शिंगी गेंडे, हत्तीची शांत चाल, हे क्षण आयुष्यभर लक्षात राहतील. मित्रांनो, आसामचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.